स्टीलचा डबा खांद्यावर घेऊन आलेले हे आहेत माजी नगरसेवक Raju Wankhede. त्यांनी यंदा नगरपालिकेसाठी अर्ज भरलाय, पण उमेदवारी अर्जासोबत अनामत रक्कम देण्यासाठी वानखेडे यांनी जे केलंय त्यामुळे कर्मचाऱ्यांची दमछाक उडाली आहे. कारण Raju Wankhede यांनी अनामत रक्कम म्हणून भरायचे 5000 रुपये अशा नाण्यांच्या स्वरूपात दिले. त्यांनी असं का केलं याचं कारणही त्यांनी सांगितलंय. पाहूया नेमकं काय घडलं. राज्यात सध्या निवडणुकांचा धुरळा उडतोय. नगरपालिका आणि नगरपंचायतीसाठी निवडणूक अर्ज भरायला सुरुवात झाली आहे. वाशिममध्ये माजी नगरसेवक Raju Wankhede यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरला. यावेळी अनामत रक्कम म्हणून त्यांना 5000 रुपये भरायचे होते. त्यासाठी त्यांनी स्टीलचा डबा खांद्यावर घेत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं टेबल गाठलं. या डब्यात 5000 रुपयांची नाणी होती, ज्यात 1, 2 आणि 5 रुपयांच्या नाण्यांचा समावेश होता. हेच पैसे अनामत रक्कम आहे असं सांगताच अधिकारीही थक्क झाले. पण Raju Wankhede यांनी ही रक्कम नाण्यांच्या रूपात का आणली, याचं कारण काय ते ऐकूया त्यांच्याचकडून.
त्याच्या मागची भूमिका अशी आहे की माझ्या मुलीने इलेक्शनसाठी एक एक रुपया जे रोज जमा करत होती आणि मला आज रोजी ती म्हणे, पप्पा तुम्ही फॉर्म भरायला चालले तर माझे पैसे घेऊन जा. त्यामुळे मी ते पैसे घेऊन इकडे आलेलो आहे. माझ्या मुलींना जमा केलेले पैसे मी घेऊन आलो.
आजचा फॉर्म कोणत्या पक्षाकडून आहे?
नाही, आज मी अपक्ष भरत आहे. 17 तारखेला मी काँग्रेस पक्षातर्फे भरत आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे मी 17 तारखेला भरणार. आज मी अपक्ष फॉर्म भरत आहे.
कोणत्या वॉर्डासाठी फॉर्म भरला?
प्रभाग 13 मध्ये.
किती पैसे होते ते चिल्लर?
ते 5,000 रुपये, 5,000पेक्षा कमी नाही.
राजू यांनी इतकी चिल्लर नाणी आणली कारण मुलीचा हट्ट. त्यांच्या मुलीच्या जमा केलेल्या पैशातून निवडणुकीसाठीची अनामत रक्कम भरण्याचा मुलीचा हट्ट पुरवल्याचं राजू सांगतात. पण ही नाणी मोजताना निवडणूक कर्मचाऱ्यांची मात्र चांगलीच दमछाक झाल्याचं पाहायला मिळालं. उमेदवार आणि अधिकाऱ्यांच्या लगबगीत Raju Wankhede यांच्या नाण्यांचा आवाज इथं खणाणला. आता लोकांनी साथ दिली तर निवडणुकीतही त्यांचा आवाज खणाणतो का हे पाहावं लागेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.